पुढचा ग्रुप शिवशंकराला वंदन करण्यासाठी येत आहे, ग्रुप चंपा. या ग्रुपमध्ये कोणी दिसतच नाहीये मला. तर हा जो ग्रुप चंपा आहे त्याचा परफॉर्मन्स झाल्यानंतर आपण यांची स्टोरी बघणार आहोत की ह्या ग्रुपमध्ये तीनच काय किंवा दोनच काय. बघूया पुढचा परफॉर्मन्स.
प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकं पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता।
अगं आता तुम्ही करवंटी खेळूया का?
करवंटी झिम्मा म्हणजे काय ग?
तुला नाही माहिती हो ताई, तुम्हाला माहित आहे का?
मला सुद्धा माहित नाही, तुम्ही जर सांगितलं तर कळेल.
मंगळागौरीमध्ये आपण अनेक खेळ खेळतो, त्यामध्ये कळशी असतं, सूप असतं, लाटणं असतं. हे सर्व आपण स्वयंपाकघरात वापरतो. मग स्वयंपाकघरातली आपल्या सर्वांच्या आवडीची अशी गोष्ट आहे करवंटी.
जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा, हरिवर्धना मल्हारी तुझी प्रचंडा. अगर तुम्ही नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पाहुणे तोडा कमरी कर गोटा, पेटी गिर मस्तकी तुरा. खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल हंकारा सदानंदाचा येळ.
अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा.
बाईला माझ्या नांद पाण्याचा गो, बाईला माझ्या नांद पाण्याचा, बाईला माझ्या नांद पाण्याचा ग, बाईला माझ्या नांद पाण्याचा, नांद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांद पाण्याचा न उचलीला हंडा, नांद पाण्याचा न उचलीला हंडा ग, नांद पाण्याचा न उचलीला हंडा, उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला, उचलीला हंडा न गेली पाण्याला ग, उचलीला हंडा न गेली पाण्याला. गावाच्या बावीचा पाणी हा हंडा गो.
एक खोटं बोलू बाई, दोन खोटं बोलू, दोन खोटं बोलू बाई, तीन खोटं बोलू. बारा चौकी वाडा, दारात गाडी घोडा, घोड्याला खायला पुरण पोळी, बाई रुपेरी फोडा. आडबाई आडोनी आडाच पाणी काढोनी, कळशी भरते सोन्याची सून थोरा मोठ्याची.
असं सासर नको ग बाई, नाव नुसतं मोठं, नाव नुसतं मोठं, ज्याचं लक्षण भारी खोट.
कैलमा कैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडला, करीन तुझी सेवा, करीन तुझी सेवा, मला हवा करतार, चंद्रपोळी झोपडीत माझा संसार.
पाहिजे पाहिजे, पब्लिक डिमांड, पब्लिक डिमांड. अगं आपणच आहे, आपणच आहे, आपणच आहे. स्टोरी तर पाहिजे. आम्ही जेव्हा ग्रुप बनवले तेव्हा सिच्युएशन अशी होती, आम्ही पहिला ग्रुप सहाचा बनवला, दुसरा ग्रुप सहाचा बनवला, शेवटी सहा उरले. म्हटलं हा तिसरा ग्रुप. मी म्हटलं मी काय नाचणार नाही. त्या सहामध्ये अजून वाढत गेले. दोन दिवसांनी सहा, सहाचे झाले चार. आता चार झाले, पुढे काय करायचं? अजून दोन आले, पुन्हा झाले सहा. त्यातली एक आजारी पडली, दुसरीच्या घरी कार्यक्रम, आता काय करायचं? शेवटी उरले आमच्याकडे फक्त आणि फक्त दोन. त्या दोनला काय म्हणायचं?
तो बेचारे बिना सहारे, तो बेचारे बिना सहारे.
देखो पूछ पूछ कर हारे, बिन ताले की चाबी लेकर फिरते मारे मारे। मैं हूँ राजा ये है राना, ओ मैं दीवाना ये मस्ताना, दोनों मिलके गाए गाना। ओ हसीना ओ जरा रुक जाना।
यानंतर आपण मंगळागौरीचाच एक वेगळा खेळ खेळणार आहोत, तो म्हणजे किकीचं पान.
किकीच पानबाई की
किकीचं पान बाई किकी,
सुंदर मासा सुसू,
सुंदर माझा सुसू.
आल्या ग बाई गुजरणी गुजरणी,
आल्या ग बाई गुजरणी गुजरणी.
कापूस घ्या ग पिंजारणी पिंजारणी,
कापूस घ्या ग पिंजारणी पिंजारणी.
कापूस पडला सरकीचा सरकीचा,
कापूस पडला सरकीचा सरकीचा.
पाऊस पडला मोत्यांचा मोत्यांचा,
पाऊस पडला मोत्यांचा मोत्यांचा. किकीचं पान बाई किकी,
सुंदर मासा सुसू,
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 किकीचं पान बाई किकी,
सुंदर मासा सुसू.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुप पुण्या ग बंदराचं, हे सुप पुण्या ग बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुप पुण्या ग नगरीचं, हे सुप पुण्या ग नगरीचं, हे सुप मराठी नगरीचं, हे सुप मराठी नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन, सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
शेवटची जुगलबंदी आहे, वेगळंच आहे काहीतरी, बघूया काय आहे ते. ग्रुप बेचारा म्हणजे चंपा, आणि त्यांना बेचाऱ्यांना मदतीला कोण येत आहे? आमच्या सर्वांच्या छोट्या छोट्या मुली. बघूया आता आपण काय करतोय.
अरे पोरी आल्या पोरी भारी मोडण्याचा पोरी, त्यांची व्हायरल स्टोरी आली ट्रेंडिंगला. जणू चांदणी ही कोरीच्या करायाला पोरी आली ढगातून खाली बघा लँडिंगला. अगं चटक चांदणी चतुर कामिनी, काय म्हणू तुला तू हायस तरी कोण?
कोण?
वय वय कोण?
छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, हजारानं लाईक्स माझ्या डीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोर मग मग माझ्या डीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, हजारानं लाईक्स माझ्या डीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोर मग मग माझ्या डीपीला. म्हणत्यात हॅलो, करत्यात फॉलो, इन्स्टा ट्विटरला, वर नंबर मगन थेट.
All you boys just get this straight.
बिना फ्रेंडशिप
हे वागणं बरं नव्हं.
Get set before it's too late.
हे वागणं बरं नव्हं.
हे आली या पोरींची बारी रे, आली या पोरा बाजारी रे, बघा शेजारी नवी पुढारी नारी रे, त्याचे सांगतात ऐकाशे. हे वागणं बरं नव्हं.
All your boys and get it straight.
हे वागणं बरं नव्हं.
विनाकारण करू नका वेट.
हे वागणं बरं नव्हं.
Get set before it's too late.
हे वागणं बरं नव्हं.
Okay, one, two, three, start. The already start. Killing by eyes, the O G gangster. I love to the fashion, to viral sensation, representing nation. पण नखरे हजार.
किती साधी सिंपल तरी दिसते स्टायलिश, तुझ्या समोर फीकी बेबी बिल्ली आयलिश. तुझ्या डायमंड डायमंड तुझ्यासाठी काय पण, तुझे नखरे हाय पण I like it like it. तुझं nose pin, earring, eyelashes bling bling, highlighter, blush आणि लिपस्टिक पिंक पिंक. ऐ माझी गर्ल, ऐ जाने जिगर, ऐ चमक छल्लो मी तुझा किंग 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 किंग. जादू मंतर हा मंतर, तुझा स्वॅग ओजी ओजी हाय, तुझी कंबर एक नंबर, तुला शंभर शंभर पैकी एक नंबर. तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे शेक.
जगात भारी मराठी बोली, महाराष्ट्र आमचा अभिमान, रुबाब आमचा हाय तुफानी, मराठी बाणा आमची शान. हो, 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 जगात भारी मराठी बोली, महाराष्ट्र आमचा अभिमान, रुबाब आमचा हाय तुफानी, मराठी बाणा आमची शान. जपतो आम्ही माय मराठी, शिवरायाचा भगवा हाती, जपतो आम्ही माय मराठी, शिवरायाचा भगवा हाती, महाराष्ट्राला माझ्या तोडच नाही. अग बाई माझा, अग बाई माझा, अग बाई माझा, मराठी ठेका लय हाय. अग बाई माझा, मराठी ठेका लय हाय. अग बाई माझा, मराठी ठेका लय हाय.